राष्ट्रीय पोषणमाह निमित्त जागृती हायस्कूलमध्ये रक्तक्षय या विषयावर व्याख्यान. शासकीय रुग्णालयाच्या आहारतज्ञ सौ श्रुती भोला यांचं मार्गदर्शन. घोषवाक्य स्पर्धेत विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरित. जागृती हायस्कूल गडहिंग्लज इथं राष्ट्रीय पोषण माह निमित्त रक्तक्षय या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आलं. या व्याख्यानासाठी शासकीय रुग्णालयाच्या आहारतज्ञ सौ श्रुती भोला मॅडम उपस्थित होत्या. त्यांनी विद्यार्थ्यांना आहाराचं महत्त्व आणि योग्य आहार कसा घ्यावा याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांसाठी घोषवाक्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमास जागृती हायस्कूलचे प्राचार्य श्री व्ही. एम. चौगले, उपमुख्याध्यापक श्री यू. पी. सावंत, पर्यवेक्षक श्री एस. बी. अनावरे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार आरोग्य विभाग प्रमुख श्री सचिन मगदुम यांनी मानले.